तेज तुफान न्यूज चॅनल करिता आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज मंचर शहरातून हाती येत आहे. मंचर शहरामध्ये शिरूर लोकसभेचे उमेदवार यांचे भवितव्य ईव्हीएम मशीन म्हणजेच मतपेटीत बंद असताना मात्र निकालापूर्वीच डॉक्टर अमोल कोल्हे हे विजयी झाल्याचे बॅनर मंचर शहरामध्ये झळकत होते. लोकसभा निवडणुकीच्या निकालापूर्वीच अमोल कोल्हे यांचे विजयाचे बॅनर मंचर भागात आम आदमी पार्टीचे जिल्हा संघटक सलीम इनामदार यांनी लावले होते. अमोल कोल्हे यांचे शिरूर लोकसभा क्षेत्रातून प्रचंड बहुमतांनी विजयी झाल्याचे बॅनर लावण्यात आले होते. ते मंचर नगर पंचायतचे सीईओच्या आदेशानुसार काढून टाकले आहेत. आचारसंहितेचे कारण पुढे करत सदर फ्लेक्स काढून टाकण्यात आले आहेत. चला तर मग फ्लेक्स निकालाआधी लावण्याचे कारण काय आहे ते सलीम इनामदार यांच्याशी आमचे प्रतिनिधी यांनी केलेली बातचीत पाहूया.
सध्याला शरदचंद्रजी पवार साहेब असतील, उद्धव साहेब असतील, केजरीवाल साहेब असतील, यांना अतिशय प्रमाणात हे सहानुभूती याची लाट चालू आहे. त्यांच्या लाटेत सहानुभूतीची लाट आहे. परत लोक महागाईला कंटाळलेली होती. गॅस सिलेंडर असेल, पेट्रोल असेल, जी एस टी असेल, त्या अनुषंगाने हे आम्हाला तर वाटतंय. आणि सगळीकडं बघायला गेले तर मतदारसंघात जुन्नर असन, आंबेगाव असन, शिरूरला असन, सगळीकडे सर्वात जास्त मतदान झालं तर डॉक्टर अमोल कोल्हेंना झालं आहे. फक्त आता मशनीचं सरकारकडून फक्त हे यायचं बाकी आहे निकाल, बाकी जनतेतून निकाल लागलेला आहे की डॉक्टर अमोल कोल्हे हे शंभर टक्के विजयी झालेले आहे.
किती मतांनी खासदार साहेब विजयी होतील असा तुम्हाला अंदाज आहे?
लाख ते सव्वा लाखाच्या मतांनी डॉक्टर अमोल कोल्हे साहेब विजयी होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.